नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
कला शिक्षण प्रसारक मंडळ मल्हारपेठ सावर्डे संचलित मंदार माध्यमिक व उच्यमाध्यमिक विद्यालय पणोरे येथील विद्यालयामध्ये रानभाज्या महोत्सव उत्साहात संपन्न झाला. महोत्सवाचे उद्घाटन लेखिका आकांक्षा अशोक पाटील यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमास उपस्थित श्री लहू बाळा परितकर महाविद्यालयाच्या प्राध्यापिका प्राध्यापिका स्वप्नाली मेंगाणे यांनी रानभाज्यांचे मानवी आरोग्यातील महत्त्व सांगितले. तसेच रानभाज्या औषधी उपचारात सुद्धा गुणकारी आहेत. तसेच विविध जीवनसत्वे त्यातून कशी मिळतात, तसेच काही दुर्मिळ रानभाज्या वनस्पती कशा ओळखाव्या याविषयी माहिती मागितली सांगितली. महोत्सवामध्ये विद्यालयातील विद्यार्थ्यांनी निरनिराळ्या रानभाज्यांचे विविध पदार्थ कसे तयार करता येतात याचे प्रात्यक्षिक सादर केले. तसेच विद्यार्थ्यांनी विविध आहारयोग्य व रानभाज्यांचे खाद्यपदार्थ बनवून आणले होते. यामध्ये प्रामुख्याने मांजरी, पात्री, शेंडवल, मोरशेंड, भारंगी, गोमाट, नाल, पुडशी, करटुली, टाकळा, कुईशेंडा, लक्ष्मी रानभाज्यांचा समावेश होता. सदर कार्यक्रमास संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मारुतराव पारितकर तसेच कार्याध्यक्ष मंदार पारितकर यांचे मार्गदर्शन लाभले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक B V Pandav madam, Shri A S Sangharshi, Shri A D Ambatkar, Shri S R Ubhare, Shri P M Patil, प्राध्यापक जे डी पाटील, प्राध्यापक पी जी चौगले, प्राध्यापक सी आर शेंडगे, प्राध्यापक एस एम चव्हाण, प्राध्यापक वाय के पाटणे, प्राध्यापक आर बी चौगले, प्राध्यापक सौ बी बी पाटील, प्राध्यापक आर बी पाटील, श्री महेंद्र पाटील, श्री उत्तम सातपुते, श्री अरुण पाटील आदी उपस्थित होते. प्राध्यापक आर बी चौगले मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षिसे घ्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL चॅनेल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.